स्वराज्याच्या
सर्व शंभू भक्तांना विनंती आहे की फोटो सेशनसाठी आपण कृपया गर्दी करू नका.
आपण सर्वजण राहतोय ती स्वराज्याची संकल्पना त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभाव हा विचार दिला, सर्व धर्मातल्या लोकांना एकत्र केलं.
आज शंभू भक्तांना दर्शन हे महत्वाचं आहे, त्यामुळं आपलं दर्शन झाल्यानंतर कृपया आपण जागा सोडा, समाधी स्थळापासून थोडंसं बाजूला या. सर्वांना विनंती आहे, आपण आपलीच काळजी घ्यायची आहे आणि ज्यांना दर्शन घ्यायचं आहे त्यांनी कृपया रांगेतच या.
एवढंच नव्हे तर राज्यकारभारात
ज्यांना बाहेरून दर्शन घ्यायचं आहे त्यांनी बाहेरच्या बाजूने प्रदक्षिणा घाला.
लोकांचा सहभाग असावा यांनी त्या काळात ती कल्पना मांडली.
अशा प्रकारची सर्व शंभू भक्तांना विनंती आहे.
म्हणजे लोकशाहीचा ढाचा ज्यांनी रचला छत्रपती शिवाजी महाराजांनी.
या ठिकाणी शासकीय पूजेसाठी पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील साहेब हे उपस्थित आहेत.
आणि आज तीनशे छत्तीसावी पुण्यतिथी छत्रपती संभाजी महाराजांची.
गजानन पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक आभार. पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
मला समजत नाही काय झालंय काय लोकांना
त्यांचं वढू ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक आभार.
की तसं पाहायला गेलं तर देव आपण कोणी बघितला नाही, मी तर बघितला नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने
स्वप्नील रहाणे स्वप्नील रहाणे पुढे असतील तर कृपा करून आपण या ठिकाणी समाधी परिसराच्या समोरच्या झाडाखाली लिंबाच्या झाडापाशी एकत्र यायचे.
देव निश्चितपणे पाहायला मिळाला. त्या काळातले आपल्या जे लोक होते त्या सर्वांना,
स्वप्नील रहाणे.
जे आपले पूर्वज होते. आणि ह्या आज या लोकशाहीमध्ये म्हणजे थोडक्यात तसं पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज हे मूळ पुरुषच म्हणायला पाहिजे ना, युगपुरुष आपण म्हणतो.
सर्व शंभू भक्तांना विनंती असेल की आपण आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जाणार असाल तर कृपा करून रांगेत जायचे.
दुर्दैव एवढंच आहे
महिलांसाठी एक स्वतंत्र रांग असावी, त्याची सर्वांनी व्यवस्था करावी.
की ह्या मूळ पुरुषांची राजमाता जिजाऊ असतील, शिवाजी महाराज असतील आणि संभाजी महाराज,
सर्वांना विनंती असेल कृपा करून एका बाजूने महिलांसाठी दर्शनासाठी जागा द्या.
त्यांची वारंवार थट्टा, अवहेलना, म्हणजे गलिच्छ त्यांच्यावरती विधानं केले जातात.
शिरूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी महेशराव डोके या ठिकाणी साहेब उपस्थित आहेत.
ज्यांनी सर्व ह्या ज्यांनी संपूर्ण आयुष्य स्वतःचं एक एक क्षण लोकांच्या हितासाठी वेचला, आज तीच तेच लोक, तो समाज, या समाज आता एवढा विकृत झालाय का?
आपले वढू ग्रामस्थ ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक आभार.
आणि युगपुरुषांचं साठी अवमान किती काळ आपण सहन करून घेणार आहोत? जे महापुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारख्या युगपुरुषामुळे जे महापुरुष जन्माला आले, अनेक झाले, त्यांचं मात्र संरक्षण करण्याकरता कायदे निर्माण झाले, पण मात्र छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ अनेकदा मी सांगून सुद्धा व्यक्तिशः माझं मत नाही, सर्वांचं मत आहे, हे तर अगोदरच व्हायला पाहिजे होतं. कायदा बनवायला काय बजेटरी प्रोव्हिजनची आवश्यकता नसती. मी मागच सांगितलं होतं की मोकोकासारखा जो कायदा आहे, कॉग्निजेबल आणि नॉन बेलेबल बेलेबल किमान एक दहा वर्ष सक्त त्याला शिक्षा लाव लागली लागू झाली पाहिजे, असा कायदा अजूनपर्यंत पारित केला नाही. मोकोकाचा केला, अट्रॉसिटीज ॲक्ट केला, सगळ्यांचं संरक्षण केलं गेलं, पण सर्व पक्ष ह्या सगळ्यांना सांगून पण वारंवार प्रत्येकजण त्यांच्या अंतःकरणातनं म्हणतात का कशातनं म्हणतात मला माहीत नाही, पण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानतात असं ते म्हणतात. आणि जर मानत असते तर मग ह्या अधिवेशनात, ह्याच्या अगोदरच्या अधिवेशनात का हा कायदा केला नाही? अजून वेळ गेली नाही का त्यांना? म्हणजे जे त्यांचा अवमान व्हावा असं लोकप्रतिनिधी आहेत त्यांना असं वाटतं का? मला तर वाटत नस नाही. पण ते त्यांच्या कार्यपद्धतीतनं त्यांनी सिद्ध करून दाखवलं पाहिजे ना, कायदा पारित केला पाहिजे, अस्तित्वात आणला पाहिजे, तरच हे संपूर्ण सगळं थांबणार.
Hello mic check. Hello hello mic check. Hello.
आणि साधारण साठ दिवसाच्या आत लवकरात लवकर त्याची त्याच्यावरती संपूर्ण जे काय त्याला म्हणतो हे करून त्याच्यावरती संपूर्ण फास्ट ट्रॅक कोर्ट असतील किंवा ह्याच्यातनं त्याच्या त्याच्या माध्यमातनं संपूर्ण ट्रायल झाली पाहिजे. त्याचबरोबर आधारस्तंभ छत्रपती शिवाजी महाराज, आधारस्तंभ संभाजी महाराज, काय बोलायचं आता? ज्या आधारस्तंभ ज्या युगपुरुषांमुळं महापुरुष झाले, जन्माला आले,
दत्तभाऊ वाचे, कृपा करून आपण फडकपाशी एकत्र या.
त्यांच्या स्मारकासाठी
दत्तभाऊ वाचे.
अनेक तरतुदी मोठ्या प्रमाणात करण्यात आल्या, पण साधं एक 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 अजूनपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं एक स्मारकासाठी एक रुपया सुद्धा अजूनपर्यंत म्हणजे त्याची तरतूद करण्यात आलेली नाही.
ते समुद्रातलं स्मारक रखडलं ना, हम्म.
तर एक मिनिट मला बोलानंतर बोलाल.
त्याला तरतूद झालेली.
आणि एवढंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांना तुम्ही आधारस्तंभ म्हणून मानता ना, युगपुरुष आणि हे ते.
अजून शासन मान्य इतिहास त्यांचा प्रकाशित झाला नाही, पण त्यांच्यामुळं जे महापुरुष जन्माला आले त्यांचा मात्र शासन मान्य इतिहास प्रकाशित झाला. चांगलं आहे, पण तुम्ही मूळ पुरुषालाच विसरला ना. ज्या जो मूळ जे मूळ पुरुष जर नसते ते महापुरुष आपल्याला दिसले तरी असते का?
सकाळी मुकबधीर जे ज्वालापात्र होतं ते ज्वालापात्र.
आपण तरी दिसलो असतो का?